Preview.
Gadchiroli जिल्ह्यात चामोर्शी तालुक्यातील कुरुड येथे सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत साडेआठ करोड रुपये खर्च करून फिल्टर प्लांट व पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्यात आले. पण सहा महिन्यात सोळा गावाला पाणी पुरवठा करणारी टाकीचे पाणी कुरुड येथील जनतेला पिण्याचे पाणी मिळत नसल्याचे सांगितले. तसेच जमिनीत पुरलेले पाईपलाईन निकृष्ट दर्जाचे असून मेन लाईन व गावात पाणी वाटपासाठी टाकण्यात आलेले पाईप तीन इंचीचे असून ठेकेदाराने कामात भ्रष्टाचार केल्याचे कुरुड येथील जनतेने सांगितले. तसेच पाण्याची टाकी एक वर्षापासून बंद असूनही कुरुड ग्रामपंचायतीने हर घर जलचा नारा लावत ग्रामपंचायतीने लाखो रुपये खर्च करून घरोघरी पाण्याची नळ जोडणी केली. प्रशासन कुंभकर्णी झोपेत असून कुरुडवासियांना न्याय कधी मिळणार? विनोद मडावी सरपंच, बाबुराव शेंडे उपसरपंच, यामिना भोयर पोलीस पाटील, प्रमोद बोदलकर अध्यक्ष, किसन भांडेकर, भुजंगराव मडावी, निकेश धोदडे, वासुदेव गेडाम, महादेव मडावी, भारती चलाख व कुरुडवासी जनता उपस्थित होती. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
मी कुरुड इथली रहिवासी आहे. या गावात दोन वर्षापासून टाकी असूनही बंद आहे. दोन महिने चालली फक्त. आता पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची खूप टंचाई, पिण्याच्या पाण्याची तर आहेच, पण बाहेरच्या पाण्याची टंचाई आहे. पिण्याच्या पाण्यासाठी एक किलोमीटर बस स्टॉपवर जावं लागते. अजूनही कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. दोन वर्षापासून टाकी बंद झाली आहे, तरी गावची समस्या सुधारण्यात यावी.
मी रमेश सीताराम सातपुते, कुरुड येथील प्रतिष्ठित नागरिक आहो. माझं म्हणणं एवढंच आहे की गावात पाण्याची टाकी आज सोळा गावासाठी मंजूर झालेली आहे, परंतु त्या टाकीचा पाणी अजूनपर्यंत घरोघरी पोहोचलेला नाही आहे. याच्यावर आम्ही आमदार खासदारापर्यंत गेलो, गावातल्या पदाधिकाऱ्यापर्यंत गेलो, परंतु अजूनपर्यंत पाण्याची समस्या सुटलेली नाही. याच्यावर अनेक उपाय होऊन आम्ही अधिकाऱ्याशी भेट घेऊन प्रश्न प्रलंबित आहे, तरी या गावातील सरपंच उपसरपंच याकडे दुर्लक्ष करत आहेत. तसेच आमदार खासदाराकडे गेले असता ते पण दुर्लक्ष करत आहेत. फक्त निवडणूक आली ती आमदार खासदार येतात, पण सोळा गावाची पाण्याची टाकी मंजूर असून कुरुड गावातील जनतेला दोन किलोमीटर अंतराहून पा प्यायचं पाणी आणावं लागत आहे. तरी या गावाची समस्या केव्हा सुटणार आहे याकडे शासनाने लक्ष द्यावा ही विनंती.
हे जे टेक्निकलनुसार कोणता काम केले नाही आणि जे पाईप टाकले आहेत हे पूर्ण फेल आहेत. लोकलचे पाईप टाकले आहेत, त्याच्यामुळे हे पूर्ण जे आहे पैसा सरकारचा अकरा का बारा कोटी जे जा झालेत हे ते ठेकेदारने घरी घे ठेवले आहेत. तर मी माझ्यासमोर माझी चौकशी करावा.
मी एक ठेकेदार आहो.
अं, मी बोलताय यामिना लोमेश भोयर, कुरुड, अं, पो- पोलीस पाटील. मी गावाविषयीच बोलणार आहे, पाण्या पाण्याबद्दलच. आज गावामध्ये एवढी मोठी टाकी आहे तर गावामध्ये पाणी नाही. म- खूप गावामध्ये अडचण आहे पिण्याच्या पाण्याची आणि आणि प्रत्येक घरोघरी नळ दिली आहे, पण पाय पाणी मिळत नाही आहे. पण पाण्याची लवकर म्हणजे पाणी सर्वांना मिळायला पाहिजे, मला हे मला वाटते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.